हम्म?
अर्पिता, तू एवढं सुंदर जीवन जगती बरोबर का?
हम्म.
मग एवढं सुखी जीवन जगती, सोन्यासारखं, फुलासारखं, चांदीसारखं, ती कसं काय ग?
ते कसं? अहो पोंची पप्पा, तुम्हाला माहित नाही हो मी माझ्या सुंदर अशा वाटेवर मी एका माणसाचा हात धरलाय.
हां, काय ग? हां हां.
ती म्हणजे कोण माहिती आहे तुम्हाला?
कोण?
मी तुम्हाला पण नाही सांगणार.
म्हणजे आई वडील असते ना?
नाही सांगणार तुम्हाला मी.
अं, तसं असतं होय.
तुमची नजर लागल्यावर काय करायचं?
नाही नाही, नजर नाही लागून देत ग.
नाही लागून देत?
हां.
अहो मग नाही म्हणल्यावर मी नाही सांगते बरं का. ती म्हणजे तुम्ही.
हां, सांग सांग. अरे वा, मला वाटलं तू माझं एवढं कौतुक करायला अर्पिता.
मग
अलग अलग कस काय?
अहो पवनचे पप्पा, कसं सांग का, तुम्हाला एवढं खुश ठेवता मी सांगितले बरं.
ह. हा, ठेवतो खरं की.
पवनचे पप्पा माझ्या घरात एवढा धाकाय म्हणताव, तुमच्या मम्मी पप्पापासून तुमच्यापर्यंत एवढा धाकाय माझा.
हां हां
तर भाजी जरी चांगली नाही झालं तरी मला बेना बेना अर्पिता भाजी लय चांगली झाली म्हणते ती.
हां.
एवढा तर माझा धाका आहे. काल मला पंचमीच्या दिवशी कळलं आलं.
कळालं काय?
अं, बस स्वयंपाक तर काय सुद्धा चांगला झाला होता, पण सगळे नटून नटून खाल्ला.